आमदार आबिटकर यांची विजयाची ऐतिहासिक हॅट्ट्रिक. के पी ए वाय मेहुण्या पाहुण्यांचा सुपडा साफ. पहिल्या फेरीपासून घेतलेला लीड अखेरपर्यंत अबाधित. आबिटकर समर्थक कार्यकर्त्यांचा जल्लोष. महायुतीमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर यांनी अखेर राधानगरी, भुदरगड आणि आजरा विधानसभा मतदारसंघात विजयाला गवसणी घातली आहे आणि इथं आजपर्यंत कोणालाही न जमलेली ऐतिहासिक हॅट्ट्रिक त्यांनी अखेर साधली. मागील वेळेपेक्षा जवळपास डबल म्हणजे अडतीस हजार पाचशे बहात्तर मतांची आघाडी घेत आमदार आबिटकर यांनी विरोधी उबाठा गटाचे के पी पाटील आणि अपक्ष ए वाय पाटील या मेहुणे पाहुण्यांचा इथं सुपडा साफ केलाय. यामुळे आबिटकर समर्थक कार्यकर्ते प्रत्येक फेरी निहाय मिळणाऱ्या मताधिक्यांचे जल्लोषी स्वागत करत राहिले. विजय नजरेत आल्यावर तर जेसीबी मधून गुलाल उधळत घोषणा देत कार्यकर्त्यांनी विजयी फेऱ्या काढल्या. राधानगरी, भुदरगड, आजरा विधानसभा मतदारसंघाची आज सकाळी आठला भुदरगडच्या मौनी क्रीडा संकुलात मतमोजणी सुरू झाली. मतमोजणीच्या अनुक्रमे राधानगरी, भुदरगड आणि आजरा अशा क्रमाने एकतीस फेऱ्या झाल्या. या दरम्यान इथं सकाळपासून तिन्ही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी होती. फेरी निहाय वाढणाऱ्या आबिटकर यांच्या मताधिक्यामुळे विरोधी कार्यकर्ते निराश आणि अस्वस्थ मनाने परतत होते. तर मतमोजणी केंद्रातून उपलब्ध होणाऱ्या मताधिक्याच्या आकडेवारीनं आबिटकर गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येत गटागटाने जमत घोषणा देत होते. तत्कालीन आमदार के पी यांचे शिष्य असलेल्या आणि त्यांच्याच तालमीत तयार झालेल्या आमदार आबिटकर यांनी तिन्ही तालुक्यात गेली दहा वर्ष वाड्या वस्त्यांवर केलेली विकास कामं, तरुण कार्यकर्त्यांची सोबत केव्हाही सहज उपलब्ध होण्याचा सर्वांना दिलेली आश्वासकता, मतदारसंघास दिलेला नवीन चेहरा आणि गेम चेंजर लाडकी बहीण योजना त्यांच्या विजयाची बलस्थानं ठरल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळंच मागील वेळच्या अठरा हजार चारशे एकतीस मताधिक्यात लक्षणीय अडतीस हजार पाचशे बहात्तर अशी वाढ झाली. विरोधी केपींना तर एवायना अनुक्रमे एक लाख चार हजार आणि अठरा हजार इतकी मतं मिळाली. आबिटकर यांना पराभूत करण्यासाठी उद्धव ठाकरे, शरद पवार गट आणि काँग्रेसने आबिटकर मोठी यंत्रणा बांधली होती. मात्र मतदारांच्या अभूतपूर्व पाठिंब्यावर आबिटकर यांचा विजय साकारला. झालेल्या मतदानाच्या आकडेवारीवरून आबिटकरांना अनपेक्षित आघाडी राधानगरी तालुक्यातून मिळाली. हा कल असाच पुढे शेवटपर्यंत चालू राहिला. आता मागील वेळी कोणतीही मंत्रिपदाची अपेक्षा न ठेवता आबिटकर शिंदेंच्या मागे राहिले. मात्र आता विजयाच्या हॅट्रिकमुळं ते मंत्रिपदाचे प्रबळ दावेदार राहतील असा विश्वास या निमित्तानं कार्यकर्ते व्यक्त करतायत.